कुणबी समाजाला मिळालेले तीन मंत्रिपद आपण आज पाहणार आहोत. तर चला मग लगेच सुरू करूयात. तर कुणबी समाजाला दोन कॅबिनेट मंत्री पद मिळालेले आहेत आणि एक राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. तर कोणकोणते आहेत ते दोघ ते नेते ते आपण पाहणार आहोत. तर चला लगेच सुरू करूयात. पहिल्या क्रमांकावर आहे मंडळी प्रताप बाबुराव सरनाईक, जे शिवसेनेचे शिंदे गटाचे आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांचा मतदारसंघ आहे ओवळा माजिवडा, जे ठाणे जिल्ह्यात येतं. त्यांचा जन्म झालेला आहे पंचवीस एप्रिल एकोणीसशे चौसष्ट रोजी आणि त्यांचं वय आहे साठ आणि शिक्षण झालेलं आहे दहावी पास आणि आमदार ते सलग चौथ्यांदा आमदार ओवळा माजिवडामधून निवडून आलेले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे मंडळी आकाश फुंडकर, आकाश पांडुरंग फुंडकर जे भाजपकडून आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. ते मतदारसंघ खामगाव येथून येता येतात आणि त्यांचा जन्म आहे पाच फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, वय वर्ष एक्केचाळीस, शिक्षण त्यांचं एल एल बी झालेलं आहे आणि आमदार ते तिसऱ्या तिसऱ्या टाईमचे आमदार आहेत, थर्ड टाईम आहे त्यांचं. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे मंडळी पंकज राजेश भोयर, हे भाजपकडून येत आहेत, तर राज्यमंत्री आहेत हे. मतदारसंघ त्यांचा वर्धा येतो आणि जन्म त्यांचा पाच जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी झालेला आहे, वय वर्ष सत्तेचाळीस, शिक्षण त्यांचं पी एच डी झालेलं आहे आणि आमदार ते तिसऱ्या वेळेस आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. तर ही आहेत कुणबी समाजातील मंत्रिपद. चला धन्यवाद.